सोपान दामाजी गणवीर स्मृती प्रतिष्ठान प्रतापगड यांच्या सौजन्यानं जिल्हा परिषद क्षेत्र चषक गोठणगाव आणि केशोरी यांच्या वतीनं गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या प्रतापगड येथे चार दिवसीय दिवस व रात्रकालीन भव्य क्लोज कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा आठ नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर दरम्यान प्रतापगड येथील बौद्ध विहार पटांगणावर पार पडणार असून ही स्पर्धा फक्त केशोरी आणि गोठणगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील कबड्डी खेळाडूंसाठी निशुल्क प्रवेश ठेवण्यात आलाय. या स्पर्धेचं उद्घाटन दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अर्जुनी मोरगाव पंचायत समिती सभापती आम्रपालीताई डोंगरवार यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर तथा दीप प्रज्वलन जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते होईल. यावेळी विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेत प्रथम बक्षीस पंधरा हजार रुपये, द्वितीय बक्षीस दहा हजार रुपये आणि तृतीय बक्षीस सात हजार रुपये आणि चतुर्थ बक्षीस पाच हजार रुपये असं ठेवण्यात आले. स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, सत्कार मूर्ती म्हणून गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजेंद्र जैन तसेच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया यांच्या सौजन्यानं नाक, कान, घसा, अस्थिरोग, जनरल सर्जरी, दंतरोग, बालरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, नेत्रतज्ञ उपस्थित राहून मोफत तपासणी व औषधोपचार करणार आहे. तसेच आयुष्यमान भारत योजना अंतर्गत कार्ड तयार करण्यात येणार आहे. प्रतापगड नगरीतील रहिवासी दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शासकीय सेवेत रुजू झालेल्या युवक युवती तसेच गावातील सेवाभावी शासकीय कर्मचाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला जाणार आहे. तर या चार दिवसीय कबड्डी स्पर्धेला आणि आरोग्य शिबिराला जास्तीत जास्त संख्येने नागरिक उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर यांनी केले.
सर्वप्रथम आपले अभिनंदन आणि आपल्या माध्यमातून जे आपण चॅनल चालवत आहात तर त्या चॅनलचे आणि आपले खूप खूप अभिनंदन. आपण इथपर्यंत पोहोचले आणि आमच्या विनंतीला मान दिले त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. महत्त्वाचं हा जिल्हा परिषद क्षेत्र जो आहे याच्यापूर्वी सन्माननीय प्र आमचे मार्गदर्शक प्रफुल्ल पटेल साहेब आणि राजेंद्र जैन साहेब यांनी मला जी संधी दिली ह्या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये निवडणूक लढल्याची आणि निवडून आल्याच्यानंतर एक मोठं पद दिलं माझ्याकडे, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्षपद. आणि त्यानंतर ह्या भागामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. ह्या गोटंगाव जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जे भौतिक सुविधेच्या संबंधानं जे कामं करायचे ते भरपूर करण्याचं तिथे म्हणजे वाव आहे आणि त्या अनुषंगानं ते काम करता आलं मला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो. सन्माननीय प्रफुल्ल पटेल आणि सर्व सन्माननीय राजेंद्र जैन साहेब यांचे अभिनंदन करतो. आणि महत्त्वाचं, हा आमचा गोटंगाव जिल्हा परिषद क्षेत्र आहे आणि केसोरी जिल्हा परिषद क्षेत्र आहे, हे दोन्ही ट्रायबल बेल्टमध्ये येतात आणि ट्रायबल बेल्टमध्ये येत असल्यामुळे इथले जे आपले युवक मंडळी आहेत त्या युवक मंडळीमध्ये भरपूर पोटेन्शियल आहेत, परंतु ते आपले पर आर्थिक परिस्थिती किंवा दुसरे असे कुठले सोर्स नसल्यामुळे ते कुठेतरी म्हणजे गुटमरल्यासारखे असे होत आहेत, म्हणजे त्यांना स खेळाची संधीचे वाव मिळत नाही. आणि त्या अनुषंगानं हे ह्याच जिल्हा परिषद क्षेत्रातले दोन जिल्हा परिषद क्षेत्रातले लोक खेळले पाहिजे, एकत्र आले पाहिजे आणि ते बक्षीससुद्धा त्यांच्या त्याच जिल्हा परिषद क्षेत्रात गेलं पाहिजे. ही एक अभिनव कल्पना त्यावेळी मी माझ्या विचारात मनात आणली होती आणि म्हणून ते प्रत्ययात आणण्यासाठी ह्या अशा पद्धतीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आपण घेणार आहोत. आठ तारखेला त्याची सुरुवात होणार आहे. आज गोटंगाव जिल्हा परिषद क्षेत्र आणि केसोरी जिल्हा परिषद क्षेत्र ह्या दोन क्षेत्रातीलच सर्व युवक मंडळी त्या ठिकाणी कबड्डीमध्ये भाग घेणार आहेत. आणि त्यानंतर मग अकरा तारखेला हे गोंदिया येथील मेडिकल कॉलेज आहे, त्या मेडिकल कॉलेजच्या सन्माननीय डीन घोरपडे साहेब त्यांचे यांच्या सौजन्याने ह्या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारचे त्या त्या ठिकाणी उपलब्ध सेवा असणार आहेत, तज्ज्ञ लोक असणार आहेत, नाक कान घसा तज्ज्ञ, आर्थोपेडिक तज्ज्ञ, जनरल सर्जन तज्ज्ञ, दंत चिकित्सक तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ आणि आणि त्यावेळी सर्वांची चौक हे आपली हे आयुष्यमान भारत जे योजनेचे कार्ड आहे ते सुद्धा कार्ड त्या ठिकाणी बनव बनवण्यासाठी मदत होणार आहे आणि औषधंसुद्धा त्या ठिकाणी सर्वांना म्हणजे मोफतच औषधे दिले जाणार आहेत.
आरोग्य.
तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम. आणि त्यानंतर मग असा प परत मला असं वाटलं की आमच्या गावामध्ये हा छोटासा गाव आहे आणि छोटासा गाव जरी असला परंतु ह्या गावामध्ये जे नोकरी पेशा करणारे किंवा स्वतःच्या पायावर उभे होऊन म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम होणारे असे कमी लोक आहेत आणि म्हणून त्यांची संख्या वाढली पाहिजे. मग ह्याकरिता त्यांचा त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांचा एक सत्काराचा कार्यक्रम सर्वांचा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तो कार्यक्रम अकरा तारखेला पाच वाजता सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी सन्माननीय आमचे आमदार साहेब राजकुमार बडोले साहेब, आमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आमचे सहकारी लायकराम भेंडारकर साहेब आणि माझे मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो असे सन्माननीय राजेंद्र जैन साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाची सुरुवात त्यावेळी बक्षीस वितरणचा कार्यक्रम होणार आहे. ह्या अशा पद्धतीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आला असल्यामुळे ह्या दोन्ही जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व सन्माननीय गावातील मंडळींना मी अशी असे आवाहन करतो आणि विनंती करतो की त्यांनी ह्या कबड्डीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या घ्यायचाच आहे, ते घ्यावंच. आणि त्याचबरोबर जे आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जे तज्ज्ञ डॉक्टर येणार आहेत तर त्या आपण आपल्या आरोग्याच्या संबंधानं आपण येऊन आरोग्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.